राम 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 राम.
राम राम. कस काय?
काय चाललंय भावानो?
हा ऊस गेला का तुटून
हा गेल्याच आठवड्यात गेला ना.
तुमचा? व गेला काय ऊस तुटून?
मग तर पण
मग माझा राहिलाय.
आणि तुमचा
पण मला तुमचं वेगळंच कळालं.
काय हो?
सकाळी तुमच्या घरासमोर येत होतो
हा,
हा,
तेव्हा मला तुमचं वेगळंच कानावर कळालं.
म्हणजे त्यांचं वेगळं तुझ्या कानावर
काय कळालं?
हो, तुमच्या बहिणीच्या आम्हाला कुत्रं चावलं म्हणलं.
कसलं काय रे? अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे, किती
काय लाजबीज वाटते का बोलायला?
काय झालं?
बाप?
बहिणीच्या आम्याला कुत्र चावलं म्हणतो.
अहो तसं नाही हो, तुमच्या बहिणीला मुलं किती आहेत?
मग दोन दोन
दोन आहेत.
दोन आहेत का नाही?
आहेत.
एकाचं नाव काय?
हा, एकाचं नाव ऋषिकेश आणि दुसऱ्याचं नाव अमोल.
अमोल.
हो.
त्या अमोलला लाडानी माणसं काय म्हणतात?
ये आम्या, ये आम्या.
मग त्याच आम्याला कुत्रं चावलंय.
त्या
तसं कधी बोंबलायचाच मग.
कुंभार, तुम्हाला काही माहिती आहे का?
हो, काय झालं?
लग्न झालं माझं,
लग्न झालंय का?
झालं.
संसाराला लागलो आता मी.
आईला बरं झालं गाड्या.
लग्न झालं
हा, लग्न झालं.
आनंदात गावातला उंडगा पोरगा पण त्याचं लग्न झालं.
झालं झालं.
तुला तुला पदूर कधी आला?
आनंद झाला, आनंद झाला.
पदूर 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 कधी आला?
पदरी येतो का गाड्यांना?
अरे लग्नाच्या वयात कधी आला असं म्हणायचं.
हा लग्नाच्या वयात
हा,
हा, अरे बाबा लग्न झालं,
कधी आला? हा
लग्न झालं.
संसाराला लागलो, आणा माग लागला ना, हे आणा ते आणा, तांदूळ नाही, मीठ नाही, तेल नाही, हे नाही ते नाही.
हा, बरं झालं बाबा. हो, हे नाही ते नाही. हा, मग
मग काय, कंपनीत कामाला आहे ना सध्या मी.
मग बघताय गेलं का तुझं?
आता नवीनच लग्न झालेलं, कंपनीत कामाला लागलो.
हा, पगार भरपूर असेल.
फॉन्ड्रीमध्ये साडेपाच हजार रुपये पगार आहे.
हॅलो, मग बघताय गेलं का?
चांगलं झालं, चांगलं झालं.
बरं झालं.
बोलायचं कामाचं नाही बाबा, तुम्हाला काय सांगायचं.
मग काय झालं?
हो हो
साडेपाच हजार रुपये पगार.
हा, बरं झालं.
आता काय रोज उठायचं, सकाळपारी आंघोळ करायची,
हा हा,
बर
नाश्ता पाणी करायचा.
करायचा
सकाळपारी माझ्या ध्यानात आलं, मला म्हटलं नवीनच लग्न झालंय.
काय? हा, सुगंधा.
बायकोला म्हटलं सुगंधा, हे सुगंधा,
मी सुगंधा आहे का?
बायकोला म्हणत होतो
मग माझ्या तोंडाला हात लावतो या सुगंधा.
सुगंधा, म्हटलं चल पप्पी दे.
पप
बायको माझी, मी बायकोचा, मला कळत नाही वय.
बर, मग
बायको म्हटली पप्पी मागताय तुम्हाला लाज वाटते का?
का बर?
हा गल्ला घ्या, ह्या गल्ल्यामध्ये पाच रुपये टाका, मग माझी पप्पी घ्या.
हा, टाका. बरोबर आहे त्यात.
अरे बाप रे, म्हटलं काय एवढा खर्च लग्नाला झाला, साधी शुल्लक पप्पी मागितली,
हा,
बरोबर आहे.
लगेच म्हणते पाच रुपये टाका.
मग
जाऊ दे म्हटलं, बायको आहे आता संसाराला आम्ही दोघच आहे.
तेवढीच परपंचात भर पडेल.
खिशामध्ये हात घातला, पाच रुपयाचा ठोकळा काढला, त्या गल्ल्यामध्ये टाकला,
बर, काढला, टाकला.
बर काय?
काय केलं?
पप्पी,
हा पप्पी, बायकोची पप्पी घेतली, पाच
घेतली का?
बायकोची पप्पी.
बर, मग
रुपयाचा ठोकळा टाकून.
हे रोजचं माझं चालू झालं.
हा
रोजची रोज चालू.
सकाळी उठायचं,
सकाळी उठायचं,
हा
आंघोळ पाणी करायची, नाश्ता पाणी करायचं, डबा भरायचा,
आंघोळ करायची, बर, डबा भरायचा,
पाच रुपये गल्ल्यात टाकू.
हा, पप्पी घ्यायची बायकोची.
पप्पी घ्यायची आणि तुटीवर जायचं.
हा, ही सुरुवात झाली. तुटीवर जायचं.
बर, मग काय झालं
बोंबाच बोंब झाले.
काय रे?
रे?
दोन महिने झालं कंपनी बंद पडली.
आता काय
मग काय केलं रे?
आता
परपंचच कसा चालला?
पैसा बंद पडला काय मग?
कंपनी बंद पडली, पैसा बंद.
हा.
पैशाला काय अंत नव्हता आपल्यापाशी.
बर,
पैसा पण नाही माझ्याकडं.
मग कुठलं पैसे येणार?
आता म्हटलं काय, घरामध्ये राशन पाणी भरलं पाहिजे, आहे की नाही?
हा, भरलं पाहिजे, महिन्याच्या महिन्याला पाहिजे बाबा, सगळं पाहिजे.
काय घरामध्ये काय पाहिजे नको? आता बायकोला म्हटलं चल तो गल्ला काढ.
हा,
रोज मी पाच रुपये टाकायचो ना,
हा, पाच रुपयाचा गल्ला, पाच रुपयाचा गल्ला, बरोबर आहे.
बर, हा हा,
पाच रुपये टाकायचो मी रोज पप्पी घ्यायचो.
हा
बरंच साचलं असते.
तो गल्ला काढ म्हटलं, तो गल्ला फोडूया, आपलं काही राशन पाणी भरू, पोटा पाण्याला लागू.
काढला, बर, बरू, लागू, आणला, फोडला,
बायकोन गल्ला आणला, गल्ला मी फोडला. गल्ल्यात मी किती पैसे निघावेत?
आ शंभर दीडशे रुपये निघाले असतील.
कुठलं कशाचं काय,
मग
का रे?
पाचशे टोकले वेगळेच,
हा,
वेगळे
दहाच्या नोटा, वीसच्या नोटा, पन्नासच्या, शंभरच्या, बोंबाच
आता
मग ह्या नोटा कुठून आल्या तुझ्या तुझ्या बायकोच्या गल्ल्यात?
बोंब. मी विचारलं ना,
हा.
नव रोज पाच.
सुगंध
आ, कोणाला मग राग येणार ना?
चिडलो चिडलो बायकोला राग येणार का राहणार?
येणार.
बायकोला म्हणलं सुगंधा, मी रोज पाच रुपये गल्ल्यामध्ये टाकायचो, तुझी पप्पी घ्यायचो आणि दुटीवरती जायचो.
सुगंधा, बर, हा, बर,
ह्या दहाच्या वीसच्या पन्नासच्या नोटा आल्या कशा काय?
कशा काय आल्या खरोखर?
बायको मला कशी म्हणते, हम्म गबसा धनी, सगळेच पप्पी घेणारे काय पाचच रुपये टाकतात का?
कशी म्हणती? हा, हे सभा आयला त्यात माझं बी दोनशे रुपये आहेत बर का.
अडकलं काय ना आला एक माणूस आहे.
संभा,
काय नाला का नो?
हा
हो, एक काम कर, ही पाच रुपये घेऊन तुझ्या बायकोची पप्पी मला दे बर.
काय करू? मला कुठलं लग्न आणि कुठलं काय बाबा, थोडासा विनोद केला.
अरे.